बदलापूर शहरात रस्त्यांची तर वाट लागलीच आहे, पण ज्यांना पर्याय म्हणून तयार केले गेले ते फुटपाथ सुद्धा वापरण्याजोगे नाहीत. शहरातील या फुटपाथवर 1 कोटीपेक्षा जास्त खर्च झाल्याची माहिती असूनही प्रत्यक्षात तिथे चालणं शक्यच नाही. काही ठिकाणी गटारांची झाकणं नाहीत, त्यामुळे अपघाताचा धोका कायम आहे. नागरिकांना ना रस्त्यावर चालता येतं ना फुटपाथवर, अशी स्थिती आहे. होप इंडिया चौकपासून रामनगरीपर्यंतचा परिसर हे त्याचं जिवंत उदाहरण आहे. ही परिस्थिती फक्त त्या भागापुरती मर्यादित नाही, तर संपूर्ण बदलापूर शहरात अशीच अवस्था आहे. यापूर्वीही पनवेल हायवे संदर्भात आपले बदलापूर वृत्तवाहिन्यांमार्फत लक्ष केंद्रित करण्याचा प्रयत्न केला असून मात्र त्याकडे प्रशासनाचं दुर्लक्ष आहे. कोणताही अधिकारी आपल्या दालनातून बाहेर येत नाही. कुठल्याही प्रकारची चौकशी किंवा कारवाई होत नाही. प्रशासक मारुती गायकवाड तर महिन्यातून एखादा कार्यक्रम राबवतात, पण शहराच्या मूलभूत प्रश्नांकडे साफ दुर्लक्ष, फक्त शोबाजीत करण्यात मग्न आहेत.
80 वर्षांची परंपरा, भक्ती कलेचा आणि विश्वासाचा संगम. आंबवणे बंधू यांचे श्री गणेश चित्रकला मंदिर. इथे बनतायत शाडू मातीच्या, लाल मातीच्या सर्व प्रकारच्या मूर्ती. आता तुमच्या मनातल्या बाप्पासाठी बुकिंग सुरू. लगेच भेट द्या.